नमस्कार, मी bhimrao Kadale Patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे बघा, भारताच्या शेजारी श्रीलंकेमध्ये उठाव झाला आणि श्रीलंकेतली सत्ता उलटून टाकली गेली. त्याचबरोबर बांगलादेशमध्येही अशाच प्रकारे उठाव झाला, सत्ता उलटून टाकली. तिथल्या पंतप्रधानाला भारतात आश्रय घ्यावा लागला, तर श्रीलंकेचा पंतप्रधान तिकडं अमेरिकेकडे पळून गेले. सगळं घरभार जेवढ्यांना घावलं तेवढ्यांना लोकांनी ताणून ताणून मारलं. ह्याच्यात देखील तसंच झालं, श्रीलंकेमध्ये झालं, पुन्हा बांगलादेशमध्ये झालं, आता नेपाळमध्ये हे देखील असं झालेलं आहे. इथल्या पंतप्रधानाला देश सोडून पळून जावं लागलं, मंत्र्यांना ताणून ताणून मारलं. ही कारणं काय आहेत? <clears throat> बेकारी <clears throat> म्हणजे तरुणांना नोकरी नाही, म्हणजेच कामधंदा नाही, वाढलेला भ्रष्टाचार, या पुढाऱ्यांची पोरं आयुष्यारामात जीवन जगतात. अशा काही गोष्टींमुळं तरुणाईचा उद्रेक झाला आणि नेपाळचं सरकार उलथून टाकलं. नेपाळच्या राष्ट्रपतीला देखील राजीनामा द्यावा लागला, रामचंद्र पौडेल यांना देखील राजीनामा द्यावा लागला. तसंच पंतप्रधानाला देखील KP Sharma Oli हे जे पंतप्रधान होते यांना देखील देश सोडून पळून जावा लागला. आता याच विषयाची आपण चर्चा करणार आहोत. तर चला, चर्चा सुरू करण्या अगोदर आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सर्वप्रथम आपण चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, सरकार कसं आहे, सरकार लोकांना कसं वागवतंय, काय निर्णय घेतंय, लोकांच्या हिताचं काय करतंय, ह्याला सगळ्यात प्राधान्यक्रम असतो. जर सरकारनं मनमानी केली, आपली पोरं परदेशाने शिकायला पाठवायची, हिथं जरी असली तरी आयुष्य आरामामध्ये जीवन जगायचं, सगळ्या गाड्या घोड्या बाया बाप्या बाटल्या ह्याच्यामध्ये, आणि जनतेला मात्र उपाशी ठेवायचं, आपण तुपाशी राहायचं. आता हीच अशीच काहीशी परिस्थिती भारतात देखील निर्माण झालेली आहे. काल संजय राऊतांनी सांगितलं की हे जवळ आलंय आता, शेजारी शेजारी राष्ट्र आहे, ती काय करतात, तुमची जी मनमानी आहे ती लोक बघतील तोवर बघतील आणि जास्त दिवस चालून देणार नाहीत. आता महाराष्ट्रात, भारतात देखील अशीच परिस्थिती आहे.
हे नेते सगळे पुढारी गबरगंड झालेले आहेत. पैसे खाऊन खाऊन माज चढलेला आहे यांना. ह्यांची पोरं आयुष्यारामाचं जीवन जगतात. रोज लाख 2 लाखाचं चिरस, गांजा, अफीम, दारू हे पिऊन नुसतं तिकडे बाया पोरी बाप्या सगळं उद्योग चाललेला आहे आणि पुढारी देखील आयुष्यारामामध्ये जीवन जगतोय. परंतु जो सर्वसामान्य माणूस आहे, एक टाइम जेवायला त्याला भेटना, उपाशी राहतंय. काय काय जण तर एक एक दिवस उपाशी झोपतायत. आणि ह्यांचा मात्र भ्रष्टाचार एवढा बोकाळलाय, पक्षाच्या पक्ष पळावत्यात, कुठं काय करत्यात, पक्षाचे आमदार पळव, खासदार पळव, सत्ता उपभोगण्यातच ह्यांचं दिवस चालल्यात. म्हणजे काय काय करण्यात अशी परिस्थिती भारतात देखील निर्माण झाली आणि पुन्हा नेपाळसारखी परिस्थिती भारतात देखील होऊ शकते. बघा, श्रीलंकेचं जे सत्ता होती श्रीलंकेची, अनेक वर्ष झालं त्याच कुटुंबाकडे सत्ता ताब्यात होती, आयुष्यारामाचं जीवन जगत होते. देशामध्ये श्रीलंकेमध्ये महागाईने होरपळून गेली, महागाई मोठ्या प्रमाणामध्ये वाढली जशी भारतात आहे तशीच. आणि इथं तरुणाईचा उद्रेक झाला आणि तरुण रस्त्यावर उतरले आणि तिथल्या त्या राष्ट्रपतीला, पंतप्रधानाला आणि तिथल्या मंत्र्या संत्र्यांना ताणून ताणून मारलं, त्यांना देश सोडायला भाग पाडलं आणि देशाची सत्ता तिथली उलटून टाकली. आता तसंच काहीसं बांगलादेशामध्ये देखील झालं. आता त्या बांगलादेशाच्या पंतप्रधान तर भारतात आश्रयाला आहेत, भारतातच इथं मुक्कामी आहेत. तर तिथं सुद्धा तसंच झालं, तिथली सुद्धा सत्ता तरुणाईनं उलटून टाकली. अनेक वर्ष झालं त्यांचा बाप जी पंतप्रधान होते तिचा बाप पंतप्रधान, ती पंतप्रधान, आता पोरगा कोणीतरी झाला असता पंतप्रधान. म्हणजे काय परिस्थिती, म्हणजे हे सत्ताधारी सत्ता सोडत नाहीत. वर्षानुवर्ष वर्षानुवर्षे तेच लोक तेच लोक, अशीच परिस्थिती. आणि ह्याच्यामुळंच कुठंतरी उद्रेक होतो. आणि तिथं देखील बघा, तिथल्या देखील राजकर्त्यांना ताणून ताणून मारलं लोकांनी आणि देश सोडून पळून जावं लागलं. आता नेपाळमध्ये आंदोलन पेटलेलं आहे. नेपाळमध्ये तर काय झालेलं आहे, <clears throat> नेपाळमध्ये देखील लोकांवरती निर्बंध टाकत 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 गेलं सरकार आणि पुन्हा तर त्या सोशल मीडियावरच निर्बंध टाकले. म्हणजे देशाच्या विरोधात जर तुम्ही बोलला, म्हणजे देश ह्या पुढाऱ्याने काय केलं काय नाही ह्यांच्या विरोधात जर बोलला तर त्याचं चॅनल बंद, फेसबुक बंद, अकाउंट बंद, यूट्यूब बंद, अशा पद्धतीचा तिथं देखील कार्यक्रम सुरू झाला की म्हणजे सर्वसमावेशक लोकांवरती दबाव आणण्याचं काम सुरू झालं. परंतु जेव्हा तरुणाई रस्त्यावरती उतरली, आता हे शांततामय आंदोलन सुरू होतं, परंतु तिथं जे लोक जे रस्त्यावरती उतरले, आता ह्या लोकांचं नेतृत्व म्हणून बालेन शहा म्हणून एक इंजिनियर आहेत, काठमांडूचे ते महापौर होते. त्यांचा तरुणाईमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये क्रेज आहे आणि या बालेन शहा यांना पंतप्रधान करा म्हणून आता आंदोलकांनी मागणी केलेली आहे. यांचं जे आंदोलन असं पेटलं, हे बालेन शहा नेहमी भ्रष्टाचारावरती बोलायचे, भ्रष्टाचाराचा विषय लावून धरायचे, भ्रष्टाचार बाहेर काढायचे, आमदार खासदार कसे गबरगड झालेत, कसे श्रीमंत होत आहेत, कसं भ्रष्टाचार देशामध्ये होतोय याच्यावरती विविध विषयावरती हे कायमस्वरूपी व्यक्त व्हायचे, बोलायचे. आणि सरकारला हेच खटकलं. सरकारला वाटलं की आपण जे काय भ्रष्टाचार करतोय, आपण जे काय करतोय, आपली लेकरं बाळं जे परदेशाला शिकायला आहेत, आपली लेकरं बाळं जे आयुष्य आरामाचं जीवन जगतायत, हे कुठंतरी लोकांच्या समोर येतंय, लोकांना कळतंय. मग सोशल मीडियावरच बंदी घाला. मग त्या नेपाळमध्ये सोशल मीडियावरतीच बंदी घातली आणि बंदी घातल्यानंतर बघा लोकांचा असा ज्या उद्रेक झाला, लोक त्या संसद भवनामध्ये घुसले, तोडफोड केली, मारलं. तिथला पंतप्रधान KP Sharma Oli हे 9 सप्टेंबरला त्यांनी पदाचा राजीनामा दिला, तरी लोकांनी आंदोलन मागं घेतलं नाही. मग त्यांना देश सोडून पळून जावं लागलं, रातोरात ते पसार झाले. तिथल्या राष्ट्रपतीचा देखील राजीनामा आला, राष्ट्रपती देखील देश सोडून पसार झाले. आता त्यातच जे माजी पंतप्रधान होते त्यांना देखील लोकांनी ताणून ताणून मारलं, त्यांच्या बायकोचा खून केला, जीव मारलं बायकोला देखील लोकांनी. एक अर्थमंत्री तिथले बघा, अर्थमंत्री रस्त्याला पळत होते, त्या अर्थमंत्र्याला देखील लोकांनी उडून लाता घातल्या, लाता बुक्क्यांनी बेदम चोपला. ते अर्थमंत्री देखील देश सोडून आता पसार झालेले. म्हणजे जे सत्ताधारी पार्टी होती आणि जे आमदार खासदार हे जे गबरगंड झालेले लोक आहेत, या सगळ्यांना लोकांनी ताणून ताणून मारलं. त्या नेपाळमध्ये लोकांचा उद्रेक झाला. आता यामध्ये सरकारने असा शहाणपणा केला की तिथल्या त्या विद्यार्थ्यांचं जे आंदोलन होतं त्या आंदोलनावरती गोळीबार केला आणि तो गोळीबार केल्यानंतर मात्र तिथलं आंदोलन जास्तच भडकलं गोळीबारामुळं. आता असा जो हिंसाचार वाढलाय तिथं की ते संसद भवन पेटवून दिलं लोकांनी, राष्ट्रपती कार्यालय पेटवून दिलं तिथलं. म्हणजे जे तिथल्या ज्या ज्या सरकारी इमारती आहेत ह्या सगळ्या लोकांनी पेटवून दिलेल्या आहेत. इथलं म्हणजे जनजीवन टोटल विस्कळीत झालेलं आहे आणि ही सगळी तरुणाई रस्त्यावरती उतरलेली आहे. आता त्या नेपाळ देशाचा ताबा हा सैन्यांनी घेतलेला आहे, सैन्याकडे ताबा आहे.
सैन्याकडे ताबा जरी असला, सैन्याने सांगितलंय शांततेचं आव्हान राखा, तरी देखील लोकांचा उद्रेक थांबता थांबना आहे. आता हे KP Sharma Oli यांनी राजीनामा जरी दिला, देश सोडून जरी पळून गेले असले तरी लोक आंदोलन करण्यापासून थांबनात. लोकांना असं वाटतंय की हे राजकारणी म्हणजे नालायक लोक आहेत, ह्यांनी देश अगदी लुटून खाल्ला. एवढा मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार, मनमानी कारभार, कुणावर अन्याय अत्याचार झाला तर त्याची तक्रार घेतली जात नाही. जात धर्म ह्याच्यातच लोकांना डुबवून टाकलेला आहे. ह्याच्यामुळं सगळे हे लोक तिथं रस्त्यावरती उतरलेले आहे. अगदी विमानतळ असू द्या, काही असू द्या, सगळं सरकार सगळं सध्या बंद आहे. आता आपल्या देशाने सुद्धा जे देशाची जी सीमा आहे, सीमा पॅक केलेली आहे, म्हणजे तिकडून लोक इकडे पळून येऊ नये ती म्हणून. असं जरी असलं तरी आता तिथं लोकांना घरातून बाहेर निघणं देखील कठीण झालेलं आहे. म्हणजे आंदोलन जे आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेलं आहे. आता भारताचे जे आपले राजदूत आहेत तिथं काठमांडूमध्ये, त्यांना देखील सुरक्षा दिलेली आहे, सुरक्षा वाढवलेली आहे. हे जरी असलं तरी देखील इथं मोठ्या प्रमाणामध्ये उद्रेक झालेला आहे. आता तिथं असं झालेलं आहे की आता पंतप्रधान कोणाला करायचं, तर ते पंतप्रधान ज्या आंदोलनाचं जे नेतृत्व केलेलं आहे त्यांना पंतप्रधान करा असं म्हटलं जातंय. आता सत्तारूढ आघाडीतील सहयोगी नेपाळी काँग्रेस आणि नेपाळी समाज पार्टीच्या अनेक मंत्र्यांनी राजीनामे दिल्यानंतर लगेच पंतप्रधान ओली यांनीही राजीनामा दिला होता. आता जेन झी यांच्या आंदोलनामध्ये एका दिवसात मोठ्या संख्येने मृत्यू झाल्यामुळे KP Sharma Oli यांनी राजीनामा दिला होता. आता हे सगळं जरी असलं, आता इथं मग आता कलम काय लावला असेल किंवा काय झालं असेल, आता इथं पंतप्रधानाचं निवासस्थान पेटवून दिलंय, राष्ट्रपतीचं निवासस्थान पेटवून दिलंय. आता सत्तेत कोण येणार, म्हणजे जी सत्ता आहे तिथली आता सत्ता प्रस्थापित, आता सत्ता तिथल्या सैन्यांच्या ताब्यात आहे. परंतु तिथला जो उद्रेक आहे तो उद्रेक मात्र अजून थांबलेला नाही. आता हा उद्रेक तिथला म्हणजे जिल्हा प्रशासन असेल, प्रशासन लोकांना शांत करण्याचा प्रयत्न करतंय, परंतु लोक अजून तरी शांत झालेली नाहीत. लोकांचा जो उद्रेक आहे तो उद्रेक अतिशय भयानक पद्धतीनं तिथं लोक व्यक्त करतायत. लोक म्हणजे त्यातच बघा, आपल्या देशामध्ये जी मनीषा कोयराला आहे ही नेपाळचीच आहे. मनीषा कोयरालाने देखील काल एक पोस्ट केली की मनमानी कारभार आणि भ्रष्टाचार, महागाई याला तरुणाईला बेरोजगारी याला कंटाळून या ठिकाणी उद्रेक झाला असं तिनं देखील म्हटलेलं आहे. आणि ते कारण साहजिकच खरं देखील आहे तितकंच की तिथं देखील अशीच बेकारी वाढली होती, महागाई वाढली होती, मनमानी कारभार चालला होता, लोकांना न्याय भेटत नव्हता. अशाच काही कारणांमुळं तिथं देखील उद्रेक झाला हे देखील तिनं सांगितलेलं आहे. तर बघू आता पुढं काय होतंय ते देखील आपण वारंवार सांगत राहू. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत मी Bhimrao Kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.